संजय गायकवाड म्हणजे गद्दार गटातील पिसाळलेला आमदार आहे. संजय गायकवाड यांनी काल एका सभेमध्ये चक्क मतदारांना शिव्या देण्याचं काम केलं. मतदार दोन दोन हजारावर विकली गेली असं सांगण्यात आलं. एवढंच नाही तर मतदार म्हणजे व्यवसाय करणारे अवलाद आहेत असं त्यांनी सांगितलं. अरे मुळामध्ये संजय गायकवाड तू विकला गेलेला आहेस ही पहिलं विचार कर. अरे तू पन्नास खोक्यावर शेण खाण्याचं काम केलं, पन्नास खोके घेऊन तू धोका देण्याचं काम केलं, पन्नास खोक्यावरची तू गद्दारी केली संजय गायकवाड. अरे तुझ्या मनाला काय लाजबीज वाटते का नाही? तू ज्या मतदारांनी तुला निवडून दिलं त्या मतदारांचा विचार पाचार न करता पन्नास खोक्यावर शेण खाण्याचं काम केलं. तू तू गुवाहाटीला पन्नास खोके घेऊन पळून गेला आणि कोणत्या तोंडानं वर थोबाड घेऊन तू मतदारांना विचारतोय दोन हजारात तुम्ही विकला जाताय म्हणून. अरे तू पन्नास खोक्यात विकला गेला होता त्यावेळेस तुझी दातखिळी बसली होती का? त्यावेळेस तू मतदारांना का नाही सांगितलं की मी पन्नास खोक्यात विकली घेणारी माझी अवलाद आहे म्हणून? अरे पिसाळलेल्या संजय गायकवाडा, अरे पिसाळलेलं कुत्रं बरं, अरे तू त्या मतदाराशींना म्हणत असेल तर संजय गायकवाड अरे तुझ्यासारखा नीच माणूस नाही. अरे तू तर ना चक्क तमाशातला नाचाय नाचा, त्याच्या पलीकडची देखील तुझी लायकी आहे आणि तू मतदाराला बोलायची तुझी बिलकुल तुझी अवकात देखील नाही.